नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 मार्च 2025. आज 10 मार्च म्हणजे 6 तारखेपासून आपल्या राज्यामध्ये सरासरीपेक्षा तापमान हे संध्याकाळचं कमी नोंदवले जात आहे आणि तापमान जे आहे ते संध्याकाळचं तापमान हे 15 तारखेपर्यंत सरासरीपेक्षा कमी नोंदवले जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये 2 ते 3 अंशांनी सरासरीपेक्षा कमी नोंदवले जाईल आणि ह्यामुळे संध्याकाळी थंडीमध्ये वाढ होणार आहे आणि थंडीमध्ये वाढ झालेली पण आहे. आपण तसा मागेच अंदाज दिलेला होता की थंडीमध्ये वाढ होईल आणि आता सर्वांचे सुद्धा आपल्या असं प्रत्येक जण म्हणत आहे की संध्याकाळी हिवाळत आहे. तेच मी तुम्हाला सांगत होतो की 6 तारखेला आपण 6 तारखेला अंदाज दिला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला आता ही जी थंडी आहे त्या थंडीमुळे 10 तारखेपर्यंत तर कडाक्याची थंडी संध्याकाळची राहणार आहे. पण ह्याचाच परिणाम म्हणून पूर्ण मार्चमध्ये 30 मार्चपर्यंत सुद्धा आपल्या राज्यामध्ये सरासरीपेक्षा तापमान वाढणार नाही, किंबहुना भारतामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा तापमान वाढणार नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी तापमान वाढू शकते सरासरीपेक्षा भागामध्ये, एखाद्या भागामध्ये. पण एकूण जर पाहितलं आपण क्षेत्राचा भाग तर 90% क्षेत्रामध्ये सरासरीपेक्षा तापमान वाढण्याची शक्यता नाही आहे. कारण की जम्मू काश्मीरकडे बर्फवृष्टी झालेली आहे त्यामुळे आणि उत्तरेकडची वारे दक्षिणेकडे आल्यामुळे काय झालेले की वातावरण बदलले आहे. पण आता वातावरण बदलणार आहे पुढे 19 तारखेपासून पुढे वातावरण बदलणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी 18 तारखेपर्यंतच आपल्या शेतातली जे आपले पीक काढणीला आली आहेत पिकं ते काढून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, कांदे, हळद असे अनेक पिकं जे आहेत ते आता काढणीस आलेली आहेत, ती काढून घ्यायची आहेत. कारण 19 तारखेपासून पुढे आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आणि मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे 19 पासून पुढे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही माऊली चिकणे हवामान अंदाज चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपले अंदाज अचूक असतात हे तुम्हाला मी वेळोवेळी दाखवून दिलेले आहे. आणि पुढचे म्हणजेच पुढे 15-20 दिवस 30 दिवसापर्यंतचे मी अंदाज देत असतो की जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याचा पुरेपूर फायदा होईल अशा प्रकारे, आणि ते अंदाज अचूकसुद्धा उतरत असतात. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की आपल्या चॅनलला म्हणजे माऊली चिकणे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मात्र पावसाचे वातावरण जे आहे ते 24 तारखेपर्यंत सुद्धा पावसाचे वातावरण राहणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या आलेल्या पीक काढणीला आलेले पीक आहे त्याची काढणी करून घ्यायची आहे, कारण जेणेकरून आपल्या पिकाचे नुकसान होणार नाही. जे काढणीला आलेले आहेत तेच घ्या, जे काढणीला आलेले नाहीत ते मात्र घेऊ नका. कारण काढणीला आलेले नाही तर किंवा पुढे पावसाच्या भीतीपोटी जर काढून कधी कधी शेतकरी तसे काढून घेतात, मग त्यामुळे सुद्धा पाऊस एखाद्या एखाद्या वेळेस इतरत्र भागामध्ये पाऊस पडतो आणि तुम्हाला पाऊस पडत नाही की ज्यांनी कच्चा समजा उदाहरणार्थ कच्चा गहू काढला असेल किंवा त्यांनी, पण तिथे मात्र शेतकऱ्यांची स्वतःच नुकसान करून घेतल्यासारखे होते. निसर्गाकडून नुकसान व्हायच्या ऐवजी ते स्वतःच नुकसान करून घेतल्यासारखे असते. त्यामुळे फक्त काढणीला आलेलीच पिकांची तुम्ही काढणी लवकरात लवकर काढून घ्या, कारण की जेणेकरून की मजूर अभावी किंवा ह्याच्या अभावी किंवा आपल्या हायगाय अभावी 4-2 दिवस किंवा 7-8 दिवस लांबू शकतो. ते लांबून ह्याच्याकरता आपण एक अंदाज सांगत असतो की जे काढणीला आले आहे ते पिकं ते काढून घ्यायचे आहेत आणि जे काढणीला जी नाही आलेले ते मात्र थोडीफार प्रमाणामध्ये तुम्ही मध्ये तरी पाऊस जर नाही आला की त्याच्यामध्येच तुम्ही काढून घ्यायचे आहेत. तर यामध्ये पाऊस हा तो दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पडणार आहे 19 तारखेपासून पुढे 21, 22, 23 तारखेला मात्र पावसाचं प्रमाण जास्त वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पाऊस हा विदर्भामध्ये सुद्धा पडणार आहे, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हा पाऊस मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे 24 तारखेपर्यंत. आणि ह्याच्यानंतर 24च्या नंतर पण सुद्धा पावसाची शक्यता आहे. मध्यंतरी काही भाग, मध्यंतरी म्हणजे काही दिवसामध्ये पाऊस 7-8 दिवस किंवा 3-4 दिवस पाऊस बंद राहील, की येणार नाही, पण त्याच्यानंतर परत अजून पुन्हा पाऊस येणार आहे. म्हणजेच हे पावसाचं सत्र आता मात्र गेली सुरूच राहणार आहे. गेली 3 महिन्यापासून आपल्या राज्यामध्ये पाऊस नव्हता. तर 3 महिन्यापासून म्हणजे डिसेंबरपासून, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी आणि हे मार्चसुद्धा जवळपास म्हणजे निम्मा मार्च गेलेला आहे. 18 मार्चपर्यंत पाऊस तर नाहीच आपल्या राज्यामध्ये, पण 18 मार्चपासून पुढे म्हणजे जवळपास 3 ते 3.5 महिन्यापर्यंत आपल्या राज्यामध्ये पावसाचे मोठ्या कुठे मोठा पाऊस नव्हता. किंबहुना यामुळे आपल्या शेतकऱ्यांची जी पिके आहेत ती चांगल्या स्थितीमध्ये राहिलेली आहेत. मात्र टरबूज उत्पादक शेतकरी असतील यांच्यासुद्धा चांगले राहिले आणि टरबूज लवकर जे काढणीला आलेले होते, जे की टरबूज लवकर ज्यांची वाडी आलेली होती टरबूज वाडी, त्यांच्यासाठी सुद्धा एक मोठा आनंदाचा अंदाज होता की जे मात्र इथून पुढे मात्र टरबूज उत्पादक शेतकरी मात्र इथून पुढे मात्र थोडेफार त्यांची मात्र परेशान होण्याची शक्यता आहे. इथून म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच पावसाची शक्यता आहे आणि तो पाऊस मात्र दमदार असण्याची शक्यता आहे. एप्रिलमध्ये मार्चपेक्षा एप्रिलमध्ये मोठ्या पाऊस पडण्याची शक्यता आहे पहिल्या आठवड्यामध्ये, हा पण अंदाज आहे. त्यामुळे म्हणजे पावसाचं सत्र जे आहे ते मात्र आता इथून पुढे मात्र 19 तारखेपासून पुढे मात्र पावसाचं सत्र सुरू राहणार आहे. हा पाऊस जो आहे तो शेतकरी मित्रांनो, हा पाऊस दक्षिण गोलार्धामध्ये पडत होता पाऊस की जेणे आता मात्र पावसाची बॅटिंग मात्र आपल्या आता जे की ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि हिंद महासागरामध्ये, पण आता मात्र पावसाची बॅटिंग हळूहळू आपल्या दिशेने सरकत आहे. म्हणजेच उत्तर गोलार्धामध्ये पृथ्वीचे दोन भाग आहेत, त्यामध्ये भूमध्यरेखापासून पृथ्वीचे दोन भाग, दक्षिण गोलार्ध आणि उत्तर गोलार्ध. तर जसे जसे सूर्य आता हा उत्तर गोलार्धाकडे सरकू लागतो तसेच पावसाचे प्रमाण सुद्धा उत्तर गोलार्धाकडे सरकू लागते. तर सध्या जर पाहिलं आपण तर समुद्रामध्ये मोठ्या हालचाली वाढलेल्या आहेत उत्तर गोलार्धातील भाग भूमध्य रेखामध्ये. तर त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांनी म्हणजे इथून पुढे मात्र पावसाची सुरुवात मात्र आपल्या राज्यामध्ये सुद्धा होणार आहे. इथून मागे आपल्या राज्यामध्ये वातावरण कोरडे होते, मात्र इथून पुढे मात्र पावसाला सुरुवात होणार आहे आणि ह्या अवकाळी स्वरूपाचे पाऊस मात्र थोडेफार आपल्या शेतकऱ्यांना सतविणार असे दिसते आहे. तर त्यामुळे म्हणजेच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.